सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे चांभारवाडी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हे शरीर, हा नरदेह आपल्याला देवाला भजनाकरता दिलाय, पण याचा एक एक पार्ट देवाला न बसता आपण दुसरीकडं त्याचा उपयोग करत असतो. मोबाईलवरती किती तास बोलावं महाराज, इतका स्टॅमिना आहे काय काय माणसाचा मोबाईलवरती बोलण्याचा. बाथरूममध्ये मोबाईल, विश्वासच नाही. आणि हे खऱ्या अर्थाने मीडियावाल्यांना कळालं बरं का, ज्यांच्या मोबाईल कंपन्या आहेत हे त्यांना कळालं की या जगामध्ये आस्तिक कोणीच नाही, नास्तिक मला म्हणायचं नाही, इमानदार कोणीच नाही, म्हणून प्रत्येक मोबाईलला कोड आहे. हा, किती वेळ मोबाईलवरती बोलावं महाराज, मोबाईलमध्ये काही काहींना भानच राहत नाही. आता तुम्ही ऐकताय म्हणून मी सांगते, मोबाईलमुळे माणसाला भान राहत नाही, किती वेळेस बोलतोय. एक जण बायकोला सारखा लग्नाच्या अगोदरच बोलायचा, व्हॉट्सअपवरती बोलायचा बिचारा, डार्लिंग जेवली का, जानू झोपली का, व्हॉट्सअपवरती ती पण फास्ट चॅटिंग करून पाठवायची महाराज तिकडून. असं महिनाभर चाललं यांचं बोलणं, एक महिनाभर. घरचे कंटाळे, ते म्हटले जाऊ दे, मुहूर्त नसला जरी, घरचे म्हटले मुहूर्त नसला जरी यांचं लग्न लावून द्या म्हटले. घरच्यांना माहीत होतं गिऱ्हाईक कसं आहे म्हणून लग्न लावून दिलं मंदिरामध्ये. काय बोलली नाही महाराज. बिचारी पहिल्या रात्री मस्त घुंगट घेऊन आली, त्यांची ती पहिली रात्र बेडवरती बसलेला हा बिचारी दूध घेऊन आली. दूध घेऊन आल्याच्या नंतर किती आनंद, जसं काय अमृताचा प्याला आणलाय तिने. दूध बाजूला ठेवलं आणि मोठ्या नवऱ्याने प्रेमाने प्रश्न केला, डार्लिंग आपलं नवीन लग्न झालंय, कोणी जम्मूला जातंय, कोणी काश्मीरला जातंय, कोणी देहरादूनला फिरायला जातंय, कोणी कुठं कुठं फिरायला जातंय, तुला कुठं जावं असं वाटतं? जी महिनाभर व्हॉट्सअपला चॅटिंगवर बोलत होती, एकदाही फोनवर बोलली नाही, ती राहिली राहिली म्हणली मनाना आपण जम्मू काश्मीरला फिरायला जाऊ म्हटली. आता लय लेट कळालं महाराज तुम्हाला. बोलण्याचे फायदे सुद्धा आहेत बरं का, बोलत जा अगोदर, एखाद्या वेळेस तरी बोलत जा. हां, मोबाईलचा इतका कधी कधी महाराज कळत नाही आपण कुठं बसलेले आहेत. रस्त्याने जरी माणसं चालले ना, आपण आवाज दिला आणि ते सरळ निघून जातात येड्यासारखं. पहिले येडे निघायचे बघा तसे, आता मोबाईलवरती माणसं सरळ निघून जातात. एक जण बहिर्दिशेला गेलं टमटम घेऊन, आता आले ते बारा हजाराचे. आता काही काही लय हुशार आहे महाराज, त्यांनी मोदीला फसवलं आणि रोज बाहेर बहिर्दिशेला गेला मोबाईलच्या नादामध्ये, फेसबुकवर घेत गेला घेत गेला घेत गेला, आता शेअर चॅटवर आला, बहिर्दिशेला गेला, बसला, त्याचा कार्यक्रम झाला, मोबाईल हातातच आहे. मोबाईलच्या नादामध्ये शेजूळ महाराज मोबाईलच्या नादामध्ये या बादराने तोंडच धुतलं, घरी आला. तुमच्या लक्षात आलं म्हणजे बस झालं. ही वाणी आपल्याला चांगलं बोलण्याकरता दिली आहे, भजन करण्याकरता दिली आहे. एकोणीसशे सत्तावन्न साली गाडगे बाबांचं शेवटचं कीर्तन वज्रा स्टेशन मुंबई या ठिकाणी झालं आणि बाबांनी कीर्तनात सांगितलं की माणूस बोलून जातो पण चूक मात्र लक्षामध्ये येत नाही. कधी कधी आपण बोलतो पायात चप्पल घाला किंवा पायात बूट घाला, अर्थात पायात बूट न घालता आपण पायच बुटात घालतो. पायात बूट घालतो का आपण? डोक्यात टोपी घाला, डोक्यात टोपी की टोपीत डोकं? टोपीवाले बोला, आजच घातली, टोपीत डोकं. बोलता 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 बोलून जातो. अजून सांगू, त्यावेळेस गाडगे महाराजांनी एक दृष्टांत छोटासा सांगितला होता. आई वडील जेवत असताना पाच वर्षाचा मुलगा रडायला लागला. बापाने सांगितलं, त्याला पाळण्यामध्ये टाक. हिने टाकलं आणि तो मुलगा जास्त रडायला लागला. ती म्हटली, हे बघा तो काही पाळण्यामध्ये झोपत नाही, तो जास्त रडतोय. तिने मांडीवरती घेतलं बाळ. परत बापाने आवाज दिला, ए त्याला पाळण्यात टाक. ती म्हटली, तो पाळण्यात झोपत नाही. त्या पोराचा बाप म्हटला, तो कसा झोपत नाही, त्याचा बाप झोपन म्हटला. तुमच्या लक्षात येत असेल तर ठीक आहे. माणसं बोलून जातात, विचार करत नाही. बोलण्यापूर्वी विचार केलेला चांगला. म्हणून जगण्यापूर्वी या वाणीने नामचिंतन केलेलं चांगलं, म्हणजे जगण्यात मजा येईल. सदानाम घोष करू हरिकथा. चला आपण हरिकथा करू, नामचिंतन करू. तुकोबाराय म्हटले करू, लोक म्हटले काही हरकत नाही करायला, पण मला सांगायचा फायदा काय? तेने सदा चित्ता समाधान. तुकोबारायला असंही म्हणता आलं असतं की तेने सदा डोक्या समाधान. कधी कधी माणसं म्हणतात ना डोकं शांत राहत नाही. सगळे अवयव शांत राहतात, फक्त मन शांत राहत नाही.
बहुचंचल चपळ, बहुचंचल चपळ,
बहु चंचल चपळ, हा बहु चंचल चपळ,
हो हो, बहु चंचल चपळ, बहु चंचल चपळ,
बहु चंचल चपळ, चपळ बहु चंचल चपळ.
येता जाता नलगे वेळ नलगे वेळ, येता जाता नलगे वेळ नलगे वेळ, जाता येता नलगे वेळ जाता येता नलगे वेळ नलगे वेळ नलगे वेळ. बहु चंचल चपळ बहु चंचल चपळ हा.
जय हो.
जाता येता न लागे वेळ, जाता येता न लागे वेळ, न लागे वेळ, न लागे वेळ, बहु चंचल चपळ, बहु चंचल चपळ, हा चंचल चपळ.
हो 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 हो.
मन इतकं चंचल आहे, बहुत चंचल चपळ, जाता येता न लगे वेळ. या अस्थिर झालेल्या चित्ताला स्थिर करण्याची ताकद नामचिंतनामध्ये आहे. म्हणून ते नामचिंतन या कलियुगामध्ये सर्वात श्रेष्ठ आहे. सगळ्या सप्ताहाचं, सगळ्या परमार्थाचं, सगळ्या ग्रंथाचं सार जर काय असेल तर ते नामचिंतन आहे. म्हणून आपल्याला ते नामचिंतन करायचंय. सगळ्यांनी दोन्ही हात वरती घ्या. वा वा, सगळ्यांनी घ्या, क्या बात आहे. अरविंद महाराज कॅमेरा फिरवा एकदा. घेतले सगळ्यांनी? राहू द्या सकाळपर्यंत, भारी दिसता बरं का तुम्ही. महिला मंडळ, हम्म, विठोबा रखुमाई,
हो बारखुमाजी हो बार जय हो बारखुमाजी हो बारखुमा
विठोबा रखुमाई.
बारकुमार
हो बारखुमा हो बारखुमा हो बारखुमा बारखुमाजी हो बारखुमाजी हो बारखुमा हो बारखुमाजी हरी रे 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 बारखुमाजी हो बार हो बार हो बारखुमा
बार बार कुमाई बार कुमाई बार कुमाई. विठोबा रखुमाई बार कुमाई हरी हरी विठोबा रखुमाई हरी हरी विठोबा रखुमाई
हरी जय हो बारखुमाजी जय बारखुमाजी हरी the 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 हो बारखुमाजी हा जय हो बारखुमाजी हरी जय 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 हो बारखुमाजी जय हो बारखु हो बारखुमाजी हरी जय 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 हो बारखुमाजी
विठोबा Rakhumai हरी जय जय विठोबा रखुमाई हरी जय जय विठो हरी जय जय विठोबा हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई हरी जय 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 विठोबा विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
हो बारखुमाजी हो बारखुमाजी हो हो बारखुमाजी हो बारखुमाजी हो बारखुमाजी हो बारखुमाजी हो बा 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 हो
माणसाने चित्ताने परमार्थ करावा. वारीला नाही जाता आलं तर मनाने वारी करता आली महाराज. या वर्षी, मागच्याही वर्षी मनाने वारी करता आली. मनाने परमार्थ करावा, नाही तर इथं येऊन बसलो आणि मन मात्र जर कुठेतरी फिरत असेल, चित्त नाही ना मी. हा, चित्ताने भगवंताला तुम्ही अर्पण केलं, तुमचा संसार देव सांभाळत असतो. नाथ महाराजांच्या घरी देव पाणी वाहतोय, कारण परमार्थ पक्का आहे, संसार भगवंत सांभाळतो. आपकी कृपा से सब काम हो रहा है. बसा. करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है. करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है. आपकी कृपा से सब काम हो रहा है. पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है. करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है. आपकी कृपा से सब काम हो रहा है मेरा. आपकी कृपा से
सब काम हो रहा है आपकी कृपा से सब काम हो रहा है मेरा.
मेरा.
आपकी कृपा से सब काम हो रहा है.
त्या नामचिंतनामध्ये एवढं दंग व्हावं की ती राधिका त्या श्रीकृष्णामध्ये दंग होऊन नामचिंतन करते. देवा तुला माहिती आहे का, सहज अक्रूर घ्यायला आला आणि तू रथात जाऊन बसलाय. देवा एवढी सहजता तुझ्यामध्ये आहे, पण आमच्यात एवढं धाडस नाही रे देवा. तुला माहिती आहे का, एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा युरो रो कहे, तेरे मुरलियों ने हाय बेचैन दिल को किया. तेरे मुरलियों ने बेचैन दिल को किया. मैंने तो अपना सब कुछ कान्हा जा तेरे नाम कर दिया. मैंने तो अपना सब कुछ कान्हा जा तेरे नाम कर दिया. तेरे मुरलियों ने बेचैन दिल को किया. हाय तेरे मुरलियों ने.
तेरे बेचैन दिल को किया.
बासरी वाजली की थांबतो रे देवा मी, डोक्यावरती माठ आहे, कळत नाही, विसरून जातो देवा. सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया. सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया. एक तो तेरे होठ पतले, दूसरा लाली लगी, तीसरा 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 तेरा मुस्कुराना, दिल दीवाना हो गया है. सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया. क्या बात. भगवंता, तुझ्या वाणीकडं पाहिलं तर वाणी बोलायला लागते देवा. तुझ्या मूर्तीकडं पाहिलं तर आम्ही ध्यान विसरून जातो. खऱ्या अर्थाने असा परमार्थ प्रत्येक गोपीच्या जीवनात असावं, गोपिकांच्या जीवनामध्ये असावा. देवा तू असला म्हणजे जगातलं आम्हाला जाणावे नेणावे काय घेणं नाही, कशाला जाणण्याची गरज नाही देवा. तुम्ही बघा, लहान मूल असतं, लहान मूल ज्याने देवाला जाणलं त्याला जगातलं कोणत्याही गोष्टाला गोष्टीला जाणण्याची गरज पडत नाही. लहान मूल असतं दोन वर्षाचं, त्याला जर बाकीच्या गोष्टी आपण सांगितल्या तर त्याला काहीच कळत नाही. ऐका, त्याला बाकी काहीच कळत नाही, पण त्याला काहीच कळत नाही म्हणजे काहीच कळत नाही असं नाही, त्याला आई कळते. आणि ज्याला आई कळते त्याला जगातलं बाकीचं काही नाही कळालं तरी चालतं महाराज. तसं ज्याला देव कळतो त्याला जग नाही कळालं तरी चालतं. म्हणून त्या देवाचं नामचिंतन करावं. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदे निर्भर डुलत सो. त्या भगवंताच्या नामचिंतनामध्ये प्रत्येक भक्ताची जी अवस्था होते. अभंगाचं तिसरं चरण.
आ हसो ऐसा कोठे हात बसी नाही, हसो ऐसा कोठे हात बसी नाही,
हसो ऐसा कोठे आठवची नाही, हसो ऐसा कोठे आठवची नाही,
हसो ऐसा कोठे आठवासी नाही, हसो ऐसा कोठे आठवासी नाही.
हसो ऐसा कोठे आठवची नाही, हसो ऐसा कोठे आठवची नाही.
देहीची विदेही भोगुदशा, देहीचा विदेही भोगुदशा, सर्व सुख लालो सर्व अलंकार, सर्व सुख लालो सर्व.
देहीचा विदाई भोगुदशा, देहीचा विदाई भोगुदशा, सर्व सुख लालो सर्व अलंकार, सर्व सुख लालो सर्व अलंकार.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे चांभारवाडी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.